एरंड तेल याला इंग्लिशमध्ये castor oil असं म्हटलं जातं आणि आपल्या भारतामध्ये हे कुठेही सहजरित्या अवेलेबल असतं. एरंड तेलाचा वापर प्राचीन काळापासून अनेक लोक करत आलेत. आरोग्याशी निगडीत अनेक प्रश्नांचं उत्तर एरंड तेल आहे, म्हणून आपल्या शरीराला एरंड तेल खूपच फायदेशीर आहे. या तेलाचे कोणते फायदे आहेत हे आज आपण विस्तृतरित्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. नमस्कार, मी डॉक्टर गणेश वाघमारे, kulswamini homeo या आरोग्यविषयक चॅनलवर आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. मित्रांनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर आजच या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, तसेच सोबत बेल बटन दाबा जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. आता आपण एरंड तेलाचे काय उपयोग आहेत ते आपण जाणून घेऊ, ज्यामुळे तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे हेल्थ बेनिफिट मिळतील. पहिला फायदा आहे चेहऱ्यासाठी. चेहऱ्यांचे सौंदर्य वाढवण्यासाठी एरंड तेलाचा खूप मोठा रोल आहे. थोड्या खोबऱ्याच्या तेलामध्ये एरंड तेल मिक्स करून सकाळ संध्याकाळ रात किंवा रात्री झोपताना लावल्यानं तुमच्या चेहऱ्यावरचे सर्व प्रकारचे काळे डाग जे असतात ते निघून जातात. चेहरा जो आहे सतेज बनतो, तेजवान बनतो. तसेच तुमच्या चेहऱ्यावर जर पिंपल्स असतील, ज्याला इंग्लिशमध्ये ॲक्ने किंवा पिंपल्स असं म्हटलं जातं, तर हे सर्व पुरळ तुमच्या चेहऱ्यावर जे असतात हे सगळे दूर करण्यासाठी एरंड तेलाचा खूप फायदा होतो. जर तुमच्या चेहऱ्यावर पिंपल्स येत असतील तर दोन ते तीन थेंब एरंड तेल घ्या, ते तुमच्या हातामध्ये चांगल्या प्रकारे चोळा, चेहऱ्यावर हळूवार सर्व दिशांनी सर्व ठिकाणी मॉलिश करा. काही दिवसात तुमचे पिंपल्स किंवा जे पुरळ आहेत चेहऱ्यावरचे ते कमी व्हायला मदत होईल. केसांच्या विविध समस्यांसाठी एरंड तेल अत्यंत महत्त्वाचं असं मानलं जातं. तुमचे केस गळत असतील किंवा तुमच्या केसामध्ये खूप कोंडा झाला असेल तर अशा वेळी एरंड तेलाचा वापर करा. यामुळे तुमचे केस जे आहे ते लांबसडक आणि दाट होतील. केसांना चमकदार बनवण्यासाठी एरंड तेलाचा वापर खूप उपयुक्त आहे. तिसऱ्या नंबरचा फायदा बघूयात, ज्या लोकांना कडक संडास होण्याची समस्या आहे अशांसाठी एरंड तेल खूपच फायदेशीर आहे. कितीही जुनाट कॉन्स्टिपेशन किंवा बद्धकोष्ठतेची समस्या असेल तर ती दूर करण्यासाठी फक्त एरंड तेल काफी आहे. आपल्यापैकी अनेकांना अपचन किंवा विविध पोटांचे विकार असतात, या सर्वांना दूर करण्यासाठी एरंड तेल जे आहे ते नैसर्गिकरित्या खूप उपयुक्त मानलं जातं. थोडक्यात एरंड तेल जे आहे तुमच्या शरीराची सर्व्हिसिंग करण्याचं काम करतं. जर तुम्हाला खूप दिवसापासून बद्धकोष्ठतेची समस्या असेल तर विविध लॅक्झेटिव्ह वापरण्यापेक्षा एरंड तेलाचा वापर करणं कधीही सोयीस्कर आहे. आता आपण बघू की एरंड तेल जे आहे ते कसं घ्यायचं. मित्रांनो, रात्री झोपताना एरंड तेल जे आहे ते दोन चमचे एरंड तेल कोमट दुधाबरोबर किंवा कोमट पाण्यामध्ये टाकून काही दिवस घ्या.
त्यानं तुमची ही बद्धकोष्ठतेची जी समस्या आहे तर ती दूर होते. लहान मुलांमध्ये देखील याचा वापर करता येऊ शकतो. मुलांमध्ये पाव ते अर्धा चमचा एरंड तेल गरम दुधामध्ये किंवा पाण्यात टाकून देऊ शकता. मुलांमधील कॉन्स्टिपेशनची जी समस्या असते ती काही दिवसात कमी व्हायला लागते. पण मुलांना एरंड तेल वापरण्या अगोदर तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घेणं खूप महत्त्वाचं आहे. त्यांच्या सल्ल्यानंच एरंड तेलाचा वापर मुलांमध्ये करा. शक्यतो मनानं या एरंड तेलाचा वापर मुलांमध्ये करू नका. बद्धकोष्ठता किंवा कॉन्स्टिपेशन हे अनेक विकारांचं मूळ आहे, जसं की मूळव्याध म्हणजे पाईल्स, भगंदर म्हणजे फिस्टुला किंवा फिशर यासारख्या आजारानं तुम्ही खूप त्रस्त असाल तर याचं मूळ कारण फक्त कॉन्स्टिपेशन आहे. याला दूर करण्यासाठी एरंड तेलाचा वापर तुम्ही करू शकता. माझ्या दैनंदिन प्रॅक्टिसमध्ये अनेक रुग्णांना मी एरंड तेल वापरण्याचा सल्ला देतो. पाईल्सच्या विकारामध्ये बद्धकोष्ठतेमुळे गुदद्वाराच्या आतल्या ज्या नसा असतात किंवा धमन्या असतात त्या ठिकाणी प्रेशर निर्माण होतं. यामुळे गुदद्वारातील नसा फुगतात व पाईल्सची समस्या निर्माण होते. गुदद्वाराच्या आतल्या बाजूच्या नसा फुगल्या त्याला आपण इंटरनल पाईल म्हणतो किंवा बाहेरच्या जर नसा फुगल्या तर त्याला आपण एक्सटर्नल पाईल्स म्हणतो. इंटरनल आणि एक्सटर्नल या दोनही प्रकारच्या मूळव्याधीमध्ये किंवा पाईल्समध्ये तुम्हाला कायमस्वरूपी जर बरं व्हायचं असेल तर एरंड तेलाचा वापर तुम्ही करू शकता. पाईल्सचं मुख्य कारण आहे कडक संडास होणं. बरंच लोक काय करतात की याकडं सुरुवातीच्या काळात दुर्लक्ष करतात आणि ही जी समस्या आहे काही दिवसानंतर खूप मोठ्या प्रमाणात वाढत जाते आणि त्यानंतरच तुम्हाला मूळव्याध किंवा पाईल्स किंवा फिस्टुला यासारख्या समस्या निर्माण होतात. आणि या सर्व समस्यातून तुम्हाला कायमस्वरूपी मुक्त व्हायचं असेल तर रात्री झोपताना दोन चमचे एरंड तेल कोमट दुधामध्ये किंवा कोमट पाण्यामध्ये टाकून तुम्ही घेऊ शकता. जर तुम्हाला संडास करताना खूप वेळ बसावं लागत असेल किंवा खूप ताकद लावावी लागत असेल किंवा लवकर संडास होतच नसेल तर अशा सर्व समस्यांसाठी एरंड तेल जे आहे खूप फायदेशीर आहे. जे लोक संडासच्या दरम्यान खूप प्रेशर लावतात अशा लोकांना पाईल्स किंवा फिशर किंवा फिस्टुलासारख्या समस्यांना तोंड देताना आपण अनेक रुग्णांना बघतो. आणि या सर्व विकारांपासून तुम्हाला दूर राहायचं असेल तर सर्वप्रथम तुमचं पोट जे आहे ते साफ राहणं गरजेचं आहे आणि हे पोट साफ करण्यासाठी तुम्हाला फक्त एरंड तेल मात्र सफिशियंट आहे. जर तुमचं एरंड तेलाच्या वापरानं पोट साफ होत नसेल किंवा तुम्हाला मूळव्याध असेल, पाईल्स, फिस्टुला, फिशर यासारखे प्रॉब्लेम असतील तर तुम्ही आमच्याकडनं होमिओपॅथी औषधं घेऊ शकता. यासाठी आमच्याकडे ऑनलाईन ट्रीटमेंटची सुविधा उपलब्ध आहे. यासाठी माझा नंबर जो आहे तुम्ही स्क्रॉलमध्ये बघू शकता. पुढचा फायदा आहे पोटावरची चरबी कमी करण्यासाठी.
जर तुमच्या पोटावरची खूप चरबी वाढली असेल तर आपल्याला हिरवं एरंडाचं जे मूळ असतं तर ते आणायचं आहे आणि ह्या मुळाला कुटायचं, दोनशे एम एल पाण्यामध्ये उकळून घ्यायचं आहे आणि ज्या वेळेला एक चतुर्थांश म्हणजे पन्नास एम एल राहील अशा वेळेला ते पाणी प्यायचं. काहीच दिवसात तुमच्या पोटावरची चरबी कमी व्हायला लागेल. पुढचा आपण फायदा बघूया पाच नंबरचा. अनेक लोकांना पापण्याचे किंवा भुवयाचे केस जे आहे ते ते कमी होतात. अशा वेळेला एरंड तेल जे आहे पापण्याचे आणि भुवयाचे केस वाढण्यास मदत करते. या तेलानं हळूवार भुवयांच्या केसांना मालिश करा. पापण्याला ते लावताना शक्यतो ओरिजिनल तेल आहे का याची खात्री करा. भेसळयुक्त तेलामुळं तुमच्या डोळ्यांना इजा सुद्धा होऊ शकते. आता हे कसं वापरायचं ते आपण बघू. झोपण्या अगोदर थोड्याशा कॉटनवरती दोन ते तीन थेंब एरंडाचं तेल टाका आणि हळूवार पापण्यांच्या ज्या रेषा असतात त्याच्यावरती फिरवा. ते तेल तुमच्या पापण्याला लागेल अशा पद्धतीनं फिरवल्यानंतर तसंच राहू द्या रात्रभर आणि सकाळी उठल्यानंतर तुमचे डोळे जे आहे थंड पाण्याने धुवून घ्या. यामुळं तुमचे ज्या पापण्यांचे किंवा भुवयेचे जे केस गेलेले असतात ते परत यायला लागतील किंवा त्या ठिकाणची जी केस कमी होण्याची, विरळ होण्याची जी समस्या असेल तर ती काही दिवसात कमी व्हायला लागेल. एरंड तेलाचा पुढचा म्हणजे सहा नंबरचा उपाय आपण बघूयात. जर तुम्हाला गळू किंवा मोल्स किंवा कुरूप ज्याला म्हटलं जातं अशी समस्या असेल तर अशांसाठी एरंड तेल खूप उपयुक्त आहे. याचा वापर कसा करायचा ते आता आपण बघूया. एरंड तेल थोडंसं घ्यायचं आहे आपल्याला, त्यामध्ये चिमूटभर ब्लिचिंग पावडर मिक्स करायची आहे आणि ज्या ठिकाणी मस किंवा कुरूप आहे अशा ठिकाणी ते लावायचं आहे. काही दिवस सतत तुम्ही लावा, कुरूप जे आहे किंवा म मोल्स जे आहेत तर ते मुळातून जायला मदत होईल. याचं कारण म्हणजे एरंड तेलामध्ये फॅटी ॲसिड असतं. हे फॅटी ॲसिड जे आहे तुमच्या कुरूपाला विरघळवण्याला मदत करतं, म्हणून एरंड तेलाचा वापर तुम्ही कुरूपामध्ये आणि मोल्समध्ये करू शकता. तुमची त्वचा खूप ड्राय झाली असेल, कोरडी झाली असेल, रुक्ष झाली असेल किंवा खरखर झाली असेल तर तुम्हाला तुमची त्वचा सुंदर आणि मुलायम बनवावी असं वाटत असेल तर ज्या ठिकाणची त्वचा रखरख झाली असेल अशा ठिकाणी एरंड तेल जे आहे ते चोळून घ्या. त्या जागेवरची जी त्वचा आहे सुंदर, मृदू आणि मुलायम बनेल. जर तुमच्या डोळ्याखाली काळ्या रंगाचे वर्तुळ तयार झाले असतील किंवा डार्क स्पॉट झाले असतील तर अशा वेळेला एरंड तेलाचा वापर तुम्ही करू शकता आणि हा वापर अतिशय उत्तम असा पर्याय ठरू शकतो, कारण या एरंड तेलामध्ये ओमेगा थ्री असते. ओमेगा थ्री त्वचेला हायड्रेट करतं म्हणजे मॉइश्चरायझर करण्याचं काम करतं. यामुळे तेथील पेशी ज्या असतात त्या उत्तेजित होतात आणि त्वचेचा जो रंग आहे काळसर पडलेला तो निखरायला मदत होते. एरंड तेलामध्ये अँटीऑक्सिडंट्स खूप मोठ्या प्रमाणात असतात. यामुळं तुमच्या चेहऱ्याचं किंवा तुमच्या त्वचेचं फ्री रॅडिकलपासून खूप मोठ्या प्रमाणावर संरक्षण होतं. जर तुम्हाला ड्राय स्किनची समस्या असेल, कोरडे त्वचेची समस्या असेल तर थोडंसं एरंड तेल आणि थोडंसं खोबऱ्याचं तेल मिक्स करायचं आहे आणि ज्या ठिकाणी ती ड्राय झालेली स्किन आहे अशा ठिकाणी लावल्यानं त्या ठिकाणी मॉइश्चरायझर तयार होईल आणि तुमची ड्राय स्किनची समस्या आहे काही दिवसात कायमस्वरूपी बरी व्हायला मदत होईल. त्वचा जी आहे सुंदर आणि तजेलदार बनेल. एरंड तेलाचा पुढचा वापर आपण बघूया. शरीरावरती कुठेही सूज आली असेल तर एरंड तेलाचा वापर जो आहे तो खूप मोठ्या प्रमाणात केला जातो. ज्या ठिकाणी सूज आलेली आहे अशा ठिकाणी एरंड तेल चोळून घ्यायचं आहे, कारण एरंड तेलामध्ये रिचोनोलिक ॲसिड असतं आणि हे रिचोनोलिक ॲसिड अँटी इन्फ्लमेटरी म्हणून वापरलं जातं. त्या ठिकाणचं इन्फ्लमेशन म्हणजे सूज जी आहे किंवा गरमपणा जो आहे तो तो कमी होऊन त्या ठिकाणचा जो त्रास आहे तो तो कमी होतो. आपण बघतो जुने लोक जेव्हा गुडघेदुखी किंवा टाचदुखी व्हायची अशा वेळेला एरंड तेलानं मालिश करायचे, त्यावर थोडासा सेक द्यायचे, त्यामुळं त्यांचे गुडघे जे आहे तर ते दुखण्याची जी समस्या होते काहीच वेळात कमी व्हायची किंवा टाचदुखीची जी समस्या आहे त्यापासून ते सुद्धा मुक्त व्हायचे. म्हणून जुन्या लोकांप्रमाणे आपणही याचा वापर करू शकता. जर तुम्हाला तुमच्या शरीरामध्ये कुठल्याही ठिकाणी वाताची समस्या असेल तर त्या ठिकाणी एरंड तेलानं चोळल्यानं त्या वातापासून त्वरित रिलीफ मिळतो आणि तुम्हाला ज्या ठिकाणी सूज आलेली आहे, कुठेही सूज आली असेल, पायावर असेल, गुडघ्यावर असेल किंवा तुमच्या टाचेवर सूज आली असेल, ती देखील कमी व्हायला मदत होते. ज्या लोकांना सोरायसिसचा आजार आहे अशांसाठी एरंड तेल खूपच उपयुक्त आहे, कारण सोरायसिसमध्ये सुद्धा जी त्वचा असते तर त्या ठिकाणची त्वचा ड्राय आणि रुक्ष बनते आणि त्यामुळं त्या ठिकाणी एरंड तेल लावल्यानं त्या ठिकाणची त्वचा जी आहे ते हायड्रेट होते आणि सोरायसिस जो आजार आहे कमी व्हायला मदत होते. एरंड तेलाच्या वापरानं सोरायसिसच्या आजारामध्ये जी खाज असते तर ती देखील कमी व्हायला मदत होते. मित्रांनो, या व्यतिरिक्त देखील या एरंड तेलाचे अनेक फायदे आहेत. आपल्या शरीरासाठी हे एरंड तेल खूपच फायदेशीर आहे आणि हे एरंड तेल जे आहे आपल्याला सहजरित्या कुठेही कसंही अवेलेबल होऊ शकतं, त्यामुळं याचा वापर करणं आपल्या शरीरासाठी खूपच उपयुक्त ठरेल. सरासरी एरंड तेल योग्य प्रमाणामध्ये जर लावलं किंवा वापरलं तर याचे साईड इफेक्ट आपल्याला शक्यतो दिसतच नाही. मात्र काही लोकांना जास्त प्रमाणात वापरल्यानं त्याचा त्रास पण होऊ शकतो, म्हणून तज्ज्ञांच्या साहाय्यानंच याचा वापर करा. हा व्हिडिओ आपल्या सर्वांसाठी खूपच उपयुक्त आणि फायदेशीर आहे. मित्रांनो, आशा करतो की हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओला शेअर करा, तसंच या व्हिडिओला लाईक देखील करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत बेल बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.